मिलिंद देवरा स्ट्रॉंग माणूस शिंदेच्या हाताला लागला, तिथेच बंडखोरी पार्ट थ्रीचा क्लायमॅक्स समजला. काँग्रेस पक्ष चिन्ह घ्यायचं नाही म्हणून गटगट बाहेर पडणार नाही हे आधी स्पष्ट होतं. आधी एक, आता दोन. काँग्रेसचा कार्यक्रम सुरू झाला, पण ते दोन्ही सिद्दीकी या पवारांनाच कसे मिळाले हे समजून घ्या. राजकारणात उलथापालथ, एकीकडे रिक्त झालेल्या राज्यसभेच्या जागा, दुसरीकडे इलेक्शनचा जोर, यातच पक्षांतराला उधाण येईल. नेमकं घडलंय का? ऑपरेशन लोटस थ्री मध्ये काँग्रेसचा नंबर लागेल हे समजलं होतं. भाजपानं जितके पक्ष फोडलेत किंवा जितके आमदार फोडलेत त्यातून अजून कुणालाही स्वतःच्या पक्षामध्ये एंट्री दिलेली नाहीये. ते एकतर एकनाथ शिंदे गटात जा म्हणतात किंवा अजित पवार गटात जा म्हणतात, अशी आतली बातमी समोर येते. आणि त्यामुळे आता ज्यांना काँग्रेसमधून यायचंय त्यांना एकतर शिंदेंना निवडायचंय किंवा अजित पवारांना निवडायचंय. मग या सगळ्या घडामोडींमध्ये काँग्रेसला मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडल्यानंतर आता आणखी एक धक्का मिळाला. मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे गटाला जाऊन मिळाले आणि त्यामुळेच आता दुसरा गट म्हणजे अजित पवार गटाकडे कुणी येतंय की नाही हे पाहणंही गरजेचं होतं. मुंबई काँग्रेसमधील दोन बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. मुंबईतील युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि बांद्राचे आमदार झिशान सिद्दीकी आणि माजी आमदार बाबा सिद्दीकी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यानंतर झिशान सिद्दीकी हे त्यांच्या पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा वरिष्ठांकडे सोपवून अजित पवार गटात प्रवेश करू शकतात असं वृत्त जे आहे ते समोर आलं. सिद्दीकी यांच्याकडून या संदर्भात अजून कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. दरम्यान एकीकडे हा काँग्रेसला दुसरा धक्का मानला जातोय. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू झाली. त्याच दिवशी मुंबईतील काँग्रेसचे माजी आमदार मिलिंद देवरा यांनी पक्षाचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. राहुल गांधी यांच्या या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये होणार. वीस मार्च रोजी हा समारोप होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसला दुसरा धक्का जो आहे तो बसणार आहे. काँग्रेसचे नेते माजी आमदार बाबा सिद्दीकी दहा फेब्रुवारीच्या दरम्यान अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यानंतर झिशान सिद्दीकी युवक काँग्रेस अध्यक्षपदाचा आणि त्यानंतर आमदारकीचा राजीनामा देऊन अजित पवार गटामध्ये जाऊ शकतात. विषय समजून घ्या, विद्यमान आमदार आणि माजी आमदार या सगळ्या घडामोडींमध्ये हे सुद्धा पक्ष फोडण्याची आणि सोडण्याची भाषा करतात आणि त्यामुळेच एकीकडे अजित पवार, एकीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पक्षांतराचं उधाण येणार आहे आणि त्यामुळेच स्कोप जो आहे तो काँग्रेस बंडखोरी पार्ट थ्री जो आहे तो काँग्रेसमधूनच दिसून येईल हेही स्पष्ट आहे. झिशान सिद्दीकी हे मुंबई प्रदेश युवक काँग्रेसमध्ये युवक अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. झिशान सिद्दीकी हे काँग्रेसकडून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार आहे. आता त्यांना अजित पवार गटात प्रवेश करायचा असल्यास आमदारकीचा राजीनामा सुद्धा द्यावा लागणार आहे. काँग्रेसचा पूर्ण पक्ष आणि चिन्ह जे आहे ते भाजपला घेता येणार नाहीये किंवा डावपेच आखता येणार नाहीये. त्यामुळे काँग्रेसमधून गटचे गट सुद्धा आपल्याकडे वळून काही अर्थ नाहीये. त्यामुळे एक दोन असेच मिळून जे आहेत ते काँग्रेसमधून पक्षांतर करताना दिसून येतील. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच एक मोठमोठे काँग्रेसमधील चेहरे जे आहेत ते सुद्धा इकडे येताना दिसतील. यामध्ये नाव हे अशोक चव्हाणांचं सुद्धा घेतलं जात आहे. यामध्ये नाव हे बऱ्याचशा बड्या बड्या जे चेहरे आहेत त्यांचं घेतलं जातंय. त्यामुळे आता पाहणं हे गरजेचं आहे की येत्या राजकीय निवडणुकांमध्ये नेमकं कोण कुठे जातंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.